मूळव्याध मग तो कसलाही असू द्या, रक्ती मुळव्याध असू द्या किंवा कोंबवाले मूळव्याध असू द्या, आंतरिक असू द्या किंवा बाह्य मूळव्याध असू द्या, मंडळी मूळव्याधपासून कायमची सुटका करणारा हा पदार्थ, हा एक पदार्थ वापरून आपल्याला असा एक घरगुती उपाय करायचा आहे जो घरगुती उपाय केल्यानंतर तुम्ही मूळव्याधपासून कायमचे मुक्त व्हाल. मंडळी आपणा सर्व जाणताच की मूळव्याध हा किती भयंकर त्रास आहे आणि या त्रासापासून सुटका करण्यासाठी तुम्ही जर वेगवेगळे उपाय केलेले असतील आणि जर वेगवेगळे उपाय करून तुम्ही थकले असाल तर आजचा हा शेवटचा उपाय समजा, पण आजचा हा घरगुती उपाय नक्की करा. मंडळी हा उपाय जाणून घेण्यासाठी, हा उपाय कोणी करावा कोणी करू नये, केव्हा करायचा, कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मंडळी पहा, आपण जो व्हिडिओमध्ये पदार्थ पाहतोय या पदार्थाला आपण अनेकांनी ओळखलेही असेल. ड्रायफ्रुट्समधला हा पदार्थ आहे, वर्षभर आपल्याला मिळतो, अंजीर याला म्हणतात आणि आपल्याला अंजिराचाच वापर करून हा घरगुती उपाय करायचा आहे. मंडळी पहा, मूळव्याधमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आग होणं, रक्त पडणं, शौचास साफ न होणं, पोट साफ न होणं, पचनाची व्यवस्था जी आहे ती व्यवस्थित नसणं यासारख्या त्रासामुळं हा आपला जे जनजीवन आहे ते पूर्णपणे विस्कळीत होऊन जातं. आणि म्हणूनच आपण काय करणार आहे, आजच्या या घरगुती उपायामध्ये अंजीर घेणार आहोत. अंजीर घेतल्यानंतर पहिले ते धुवून व्यवस्थित घ्या आणि धुवून घेतल्यानंतर, धुवून घेतानाही पाण्यात ते आपल्याला जास्त भिजवत ठेवायचे नाहीत, तर धुवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला फक्त दोन अंजिराचे हे तुकडे वापरायचे आहेत. दिवसभरामध्ये जास्त अंजीर खाऊ नये, हे दोन ठीक आहेत. एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आणि त्या एक ग्लास पाण्यामध्ये हे दोन अंजीर भिजवत ठेवायचे आहेत. पहा मंडळी, आपल्याला पाच ते सहा तास हे भिजवायचे आहेत. एक तास दोन तास भिजवून आपल्याला हा उपाय अजिबात करायचा नाही. कमीत कमी सहा तास आपल्याला हे पाण्यामध्ये भिजले गेलं पाहिजे आणि म्हणून सर्वात सोयीस्कर वेळ राहील ती रात्री. रात्री झोपण्यापूर्वी आपण हे काम करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यामध्ये दोन अंजीर आपल्याला भिजवत ठेवायचे आणि सकाळी उपाशी पोटी आपल्याला हे फुगलेले अंजीर खायचे आहेत. तेही चावून चावून बारीक चावायचे आहेत, बारीक चावून आपल्याला खायचे आहेत. आणि त्यावर हे जे पाणी आहे, ज्या पाण्यामध्ये अंजिराचे जे पोषक तत्व आहे ती वितरलेली असतात, हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. त्यामुळं काय होणार आहे, तुमचं पोट साफ होईल, तुमची पचन व्यवस्थित होईल, पचन संस्था आहे ती व्यवस्थित सुरळीत चालू राहील. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व हे उपाय करू शकतात. ज्याची शरीर प्रकृती उष्ण आहे त्यांनी मात्र हा या उपायापासून थोडं लांब राहा, कारण अंजीर हे थोडं उष्ण असतं आणि त्या खाल्ल्यामुळे कदाचित उष्णताही वाढू शकते. मंडळी पहा, तसेच आपण जर गरम दुधामध्ये एक चमचा गावरान तूप टाकून जर आपण हा खाल्लं पिलं तर मंडळी त्यापासून सुद्धा आपल्याला मूळव्याधपासून सुटका होण्यास मदत होत असते. पहा मंडळी, हा उपाय केल्यानंतर आपल्याला फक्त हे तीन दिवस हा सलग उपाय करा.
मंडळी, हा अंजिराचा उपयोग केल्यानंतर तुमचा मूळव्याध किंवा मूळव्याधामुळे तुमची जी आग, शौचास आग होत असते, रक्त पडत असते, कोंब आलेले असतात, हे कोंब गळून पडतील, तुमचं रक्त येणं थांबेल आणि जी आग आहे, खाज आहे ती अगदी काही क्षणामध्ये हा उपाय केल्यानंतर थांबणार आहे. मंडळी, असा हा जादुई आणि प्रभावी gharguti upay एक वेळ करा आणि मूळव्याधपासून कायमचे दूर राहा. धन्यवाद.